Audio Jungle.
Shriram प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज माजी विद्यार्थ्यांनी शाळेला भेट दिली आणि शाळेला भेट देऊन या ठिकाणी शाळेला सातशे एक रोपांची भेट म्हणून त्यांनी रोपं दिली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, विलास एलाले सर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यापैकी ज्योती करडे, शुभांगी वंगाटे, शारदा कांडणगिरे, कस्तुरे भाग्यश्री, शीतल अंकलकोटे, शिवशंकर आडसुरे, किशोर खोबरे, सातप्पा खोबरे यांची उपस्थिती होती. या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल कौतुक होत आहे. श्रीराम विद्यालय रेणापूर या ठिकाणी दोन हजार चारची बॅच या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले. इथं त्यांनी भेट देऊन शाळेला सातशे रोप भेट दिलेले आहेत. पर्यावरणासाठी त्यांना संदेश द्यायचा आहे, पण त्याहीपेक्षा आपल्या शाळेमध्ये रोप भेट देऊन त्यांचा जो जिव्हाळा आहे किंवा कृतज्ञतेची भावना आहे ती जपण्यासाठी त्यांनी हे जो उपक्रम केलेला आहे त्याबद्दल खरोखरच हा कौतुकास्पद असा उपक्रम आहे. मी त्यांनाच विचारतो की नेमकं हे तुम्ही का केलं. ज्योती करडे माझी विद्यार्थी, ती सांगते की सातशे रोप भेट देण्याच्या पाठीमागं उद्देश काय होता?
नमस्कार. तर आम्ही ह्या शाळेतून शिकून आलो. खरं तर आमचे जे काही गुरुजन होते, टीचर्स, सगळे शिक्षक, त्यांच्याकडूनच आम्हाला एक प्रेरणा मिळालेली आहे. आमचे जे काही विज्ञानचे वगैरे तास असायचे, त्यामध्ये जे काही आम्हाला तेव्हा मोटिवेट केलं जायचं, तर त्याचं आज आम्हाला खरोखर असं वाटतं की त्यावेळेस सर म्हणायचे की एक काळ असा येईल की तुम्हाला ऑक्सिजन खरंच घ्यावं लागेल विकत. आणि आज अशी कंडिशन आहे की दिल्लीमध्ये मी परवा एक न्यूज ऐकली, तिथे असं सुरू झालेलं आहे एक दुकान म्हणा, शॉप म्हणा, किंवा एक सेंटर, जिथे जाऊन तुम्हाला शुद्ध असा ऑक्सिजन तुम्हाला इथे मिळतो. तर हे म्हणजे आता आपल्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलं आहे. तर आपल्याला म्हणजे खूप गांभीर्याने ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे आता सध्या. त्यामुळे माझ्या ज्या काही शाळेच्या मैत्रिणी होत्या, मग त्यांना आम्ही एक एक करत जोडत गेलो. आणि म्हटलं एक छोटंसं कुठेतरी सुरुवात कोणीतरी करायला पाहिजे. वेळेअभावी म्हणा किंवा बऱ्याच जणांचं वर्किंग लोकेशन इतर ठिकाणी असल्यामुळे बऱ्याच जणांचा सहभाग नाही होऊ शकला. पण ठीक आहे, म्हटलं आपण सुरुवात तरी करूया आणि याचं पुढे एक मोठं रूपांतर दिसून येईल पुढे भविष्यात.
लातूरच्या जिल्हाधिकारी मॅडमनी सुद्धा सर्वांना पर्यावरणाचा संदेश दिलेला आहे आणि हा संदेश आपण सर्वजण जपूया. माजी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाबद्दल खरोखरच धन्यवाद.